शासन आपल्या दारी या उपक्रमाप्रमाणेच मुंबईमध्ये आरोग्य आपल्या दारी हा उपक्रम राबवण्यात येणार असून या उपक्रमात बृहन्मुंबई महानगरपालिका आरोग्य विभागाचे कर्मचारी घरोघरी भेट देऊन ही मोहीम राबवणार आहेत. या मोहिमेतून नागरिकांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात येणार असून त्यांना दर्जेदार आरोग्य सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दहिसर येथे आयोजित सखोल स्वच्छता मोहिमेदरम्यान सांगितले. सखोल स्वच्छता मोहिमेअंतर्गत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिववल्लभ छेद रस्ता, आजोबा आजी उद्यान, नॅन्सी कॉलनी, सावरकर नगर, दहिसर पूर्व, सिंह इस्टेट मार्ग क्रमांक 2, ठाकूरगाव, कांदिवली पूर्व, दफ्तरी मार्ग, मालाड पूर्व, तपोवन मालाड पूर्व येथे राबवण्यात येत असलेल्या स्वच्छता मोहिमेत सहभाग घेतला. या स्वच्छता मोहिमेदरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सिद्धेश कदम यांनी वडारपाडा, कांदिवली पूर्व येथे आयोजित केलेल्या महाआरोग्य शिबिराला भेट दिली. त्यानंतर बुवा सावळी मैदान, दिंडोशी येथील बाळासाहेब ठाकरे आपला दवाखान्याचे लोकार्पण देखील मुख्यमंत्री शिंदे यांनी यावेळी केले. त्यांच्या समवेत खासदार गोपाळ शेट्टी, आमदार प्रकाश सुर्वे, आमदार अतुल भातखळकर, महानगरपालिका आयुक्त डॉक्टर इक्बाल सिंह चहल, अतिरिक्त महानगरपालिका आयुक्त पश्चिम उपनगरे डॉक्टर सुधाकर शिंदे हे उपस्थित होते. स्वच्छता हा निरोगी जीवनाचा मूलमंत्र असून स्वच्छतेचा हा मूलमंत्र राज्यातील प्रत्येक गावात, घराघरात पोहोचला पाहिजे. यासाठी स्वच्छता मोहिमेत प्रत्येकाने सहभागी होऊन राज्यात स्वच्छतेची गुढी उभारूया, असे आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी केले. मी Varsha Katekar, Yoddha News, Navi Mumbai.